People's News, of the people, by the people, for the people. अलहाज जैनब्बी शाब्दी उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मैंदर्गी इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. नूर एज्युकेशन सोसायटी मैंदर्गी संचलित अलहाज जैनब्बी शाब्दी उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मैंदर्गी इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी नूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री हाजी मकबूल अहमद शाब्दी व संस्थेचे सदस्य श्री फजले रहमान शाब्दी, संस्थेचे CEO Mushtaq Shaikh sir तसेच निमंत्रित गावकरी पाहुणे मंडळी उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, राज्यगीत सादर करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम प्रशालेतील विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी हमद नात, देशभक्ती गीते व भाषणे सादर केली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध प्रकारच्या देशभक्तीपर गीतांनी तसेच भाषणांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी खालील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला: तिलावते कुरान बीबी फातेमा बेपारी, हमद आबेद बांगी, नाते शरीफ नुमान हिप्परगी, स्वागत गीत सुप्रिया मुल्ला, सुपिया मुल्ला, कैसर कुमटे, तहसीन शेख, अहाना अळगी, देशभक्ती गीत अलिशा कुरेशी, अल्निसा चौधरी, बीबी अलिदा लुकडे, उर्दू भाषण अक्सा वागवान व मेहबीदीन कुरबू, इंग्रजी भाषण वैरुण पठाण. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नाजिया चंडरगी यांनी केले, तर आभार महाविद्यालयाचे प्राचार्य करजगी असद अली यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक, स्टाफ व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
निगरानी.
सामने एक छोटी सी तकरीर पेश करना चाहती हूँ, बगौर समाअत फरमाइए। 26 जनवरी का दिन हमारे मुल्क